अरे तू खायला आला का काय शिकायला आला इथं? अरे तुझ्या आईबापाने माझ्या बहिणीने तुला शिकायसाठी पाठवलं इथं आणि तू काय करून राहिला रे? आणि तुला सांगतो, प्रायव्हेट क्लास लावले तुला फक्त पोराचं ॲडमिशन इंजिनिअरिंगला होईन का मेडिकलला होईन याच्यासाठी, आणि तू काय दिवे लावले रे?
अहो मामा, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या मामा.
काय ऐकून घेतो तुझं? अरे 50 पैकी 10 मार्क पडले, तुला लाज वाटली पाहिजे. आणि प्रायव्हेट क्लास कशासाठी लावले मग तुझ्यासाठी?
अहो त्याला जेवण तर करू द्या. तुमच्या बहिणीचा मुलगा आहे, आज काय करताय?
अहो मामा, तुम्ही प्रायव्हेट क्लास म्हणता, तुमचं बरोबर आहे, प्रायव्हेट क्लास आहे ती. अहो पण 70 ते 80 विद्यार्थी एका क्लासमध्ये असतात, त्याच्यात JEE, NEET, CET हे सर्व क्लासेस एकाच क्लासरूममध्ये होतात. तर त्याचं JEEचा क्लास चालू आहे का नीटचा क्लास चालू आहे हे कोणतंच कोणालाच लिंक लागत नाही, नेमकं चाललं आहे काय क्लासमध्ये आणि शिक्षक काय शिकवतं एका पण विद्यार्थीला काहीच कळत नाही. आता तुम्हाला खरं सांगतो, आणि त्याच्यात सरांना डाऊट विचारायला गेलं काही समजलं नाही तर सर सांगणार किती जणांना? ते 70 ते 80 विद्यार्थी असतात, सरांना सांभाळले असतात, शिकवणार तर शिकवणार कोणाला आणि डाऊट क्लिअर करणार तर क्लिअर करणार कोणाला? अहो इतका गोंधळ असतो ना मामा, काय सांगायचं, काहीच कळत नाही मामा, सगळं सांगू.
अरे मग मला तू अगोदर सांगायचं नाही का आपण फी भरली तिथं?
अहो आपल्या लोणीमध्ये द्वारकाधीश कॅरियर पॉईंट Acadami सुरू झाली आणि माझ्या मैत्रिणीचा मुलगा तिथे टाकलाय तिने आणि त्याच्यामध्ये तिला खूप विशेष बदल जाणवला. बघा ना तुम्ही, तिने मला माहिती पाठवली. डॉक्टर वीर राघव सर यांचे द्वारकाधीश क्लासेस आपल्या लोणीमध्ये सुरू होत आहेत आणि त्यांचे भारतातील टॉपच्या क्लासेसमध्ये त्यांनी शिकवलेले. अहो महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघा ना, 7 ते 10चे क्लास तर आहेतच, पण JEEचे क्लास, नेटचे क्लास, CETचे क्लास, ते सर्व क्लासेस घेतात. आणि त्यात त्यांचे जे टीचर आहेत ना ते एकदम स्कॉलर टीचर आहेत आणि त्यांची रेग्युलर पॅरेंट्स मीटिंगसुद्धा होती आणि त्यांची जी टेस्ट असते ना ती रेग्युलर टेस्ट घेतात आणि त्या टेस्टचं ते परत फीडबॅकसुद्धा घेतात आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसुद्धा ते प्रिपरेशन करून घेतात त्यांचीवाली. जसं पुणे असेल, अहिल्यानगर असेल, एवढ्या टॉपच्या क्लासेसमध्ये त्यांनी शिकवलेलं आहे. तर मग विचार करा की आपल्या लोणीमध्ये सुद्धा ते क्लासेस सुरू करतायत, मग त्यांचा एक्सपिरियन्स किती मोठा असेल. माहिती पाठवली, हे बघा.
सार्थक, तू जेवण करून घे, आपण तिथं द्वारकाधीश कॅरियर Acadamiला व्हिजिट देऊन येऊ, त्यांची माहिती घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
हा सर, माझा भाचा आहे, याचं actually इकडे 11वीला आपण ॲडमिशन घेतलेलं आहे sir.
Okay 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 okay
पण याचं काय झालंय ते थोडासा गोंधळ उडाला आहे सर. बेसिक आहे ना ॲक्च्युली, फिजिक्स मॅथ वगैरे जे आहे ना त्याला थोडंसं समजत नाही. तर आम्ही तुमचं नाव आहे ना बऱ्याच पालकांकडून ऐकलं, तर म्हटलं तुमच्याकडनं थोडीशी माहिती घेऊ आणि जर सपोज आम्हाला शक्य झालं तर आम्ही क्लास तुमच्याकडे जॉईन पण करू सर.
okay okay okay. नक्कीच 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 नक्कीच. ॲक्च्युली सर, जर तुम्ही पाहाल ना तर आम्ही आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये एका वेळेस फक्त एका बॅचमध्ये 30च विद्यार्थ्यांना शिकवतो. तर उदाहरणार्थ आमच्या इथे सातवीपासून ते दहावीपर्यंतचे फाउंडेशन क्लासेस आहेत, पण सातवी, आठवी, नववी, दहावीमध्ये मी मात्र प्रत्येक बॅचला 30च विद्यार्थी घेतो फाउंडेशनकरिता. शिवाय ज्या 11वी आणि विद्यार्थी दहा म्हणजे 12वीला जे विद्यार्थी आमच्या इथे ॲडमिशन घेतात त्या विद्यार्थ्यांना देखील समजा एखादा विद्यार्थी JEE ॲडव्हान्ससाठी आहे समजा, किंवा एखादा विद्यार्थी CETसाठी येतोय किंवा नीटसाठी येतो, तर सगळ्यात आधी तर आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना सेपरेट शिकवतो आणि मॅक्झिमम विद्यार्थी प्रत्येक बॅचमध्ये आमच्यापाशी 30 असतात. तर तुम्ही म्हणाल जर बायचान्स आमच्याकडे विद्यार्थी 30पेक्षा कमी आले तर काय, तरी देखील आम्ही ती बॅच वेगळीच ठेवतो आणि 2 वर्ष थ्रू आउट गायडन्स विद्यार्थ्यांना देतो.
आता त्याच्या व्यतिरिक्त कधी कधी पालकांना असं वाटतं की बुवा तुम्ही JEE सांगताय पण JEEच्या लेवलचं शिकवत नाही आहेत किंवा नीट सांगताय ते नीटच्या लेवलचं शिकवत नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करतो, एक मनी बॅक गॅरंटी देतो. जर 3 महिन्यामध्ये तुम्हाला असं वाटलं पहिल्या की आम्ही त्या लेवलचं शिकवत नाही आहेत, तुमच्या विद्यार्थ्यांचे स्पेशल डाऊट सॉल्व्ह करून घेत नाही आहेत, तुमच्या विद्यार्थ्याला आम्ही एक पर्सनल वेळ देत नाही आहेत, मग तशा स्थितीमध्ये आम्ही तुमची 100% फी रिफंड करण्याची पॉलिसी ठेवतो. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या साईडने एकदम निवांत राहा. खरं सांगायला गेलं तर जरी हा बेसिक्समध्ये कच्चा असेल तरी मग आम्ही यांना आमच्या CET बॅचमध्ये ठेवून त्याला प्रॉपर लेवलचं गायडन्स देऊन त्याला वरती अपलिफ्ट करू शकतो. एखादा जर बोलला की सर माझं बेसिक म्हणजे मी एक एव्हरेज विद्यार्थी आहे पण मला JEE करायचं आहे, तर आम्ही त्या विद्यार्थ्याला देखील JEEच्या बॅचमध्ये घेऊन, मोजके विद्यार्थी असतात 30 एक विद्यार्थी म्हटलं तर, पूर्ण वर्ष थ्रू आउट गायडन्स देतो. तुम्हाला माहीत असेल तर आमची क्लासेस सकाळी सुरू होते सर. सकाळपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत आम्ही आमच्या विद्यार्थ्यांकडनं चांगल्या प्रकारे स्टडी करून घेतो, त्यांच्यापासून क्वेश्चन सॉल्व्ह करून घेतो. ज्यावेळेस बोर्डची एक्झाम शेवटी जवळ येतील त्यावेळेस बोर्डचं प्रिपरेशन देखील आम्ही करून घेणार आहोत. आणि सगळ्यात स्पेशल गोष्ट म्हणजे कधी कधी कसं होतं, विद्यार्थी खूप स्ट्रेसफुल जातो येणाऱ्या 2 वर्षामध्ये. तुम्ही ऐकलं असेल कोटासारख्या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी जातात तर 100पेक्षा जास्त विद्यार्थी दरवर्षी आत्महत्या करतात. मग त्या डिप्रेशनच्या कंडिशनमध्ये त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही काय करतो, दर आठवड्याला विद्यार्थ्यांचा व्हॅल्यू एज्युकेशन क्लास ठेवतो. त्याच्यामध्ये भगवद्गीतेच्या बेसिसवरती आम्ही विद्यार्थ्याला गाईड करण्याचा प्रयास करतो. आता सर एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही जर एका ठिकाणी देत आहोत तर नक्कीच विद्यार्थी येतात. त्याच्यामुळेच आमची JEEची आणि नीटची बॅच आहे जवळपास भरायला आलेली आहे. चांगलं झालं तुम्ही वेळेवरती आले, जेणेकरून आता मला याला गाईड करता येईल. आणि जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही डेमो क्लासेस घेऊन आपल्या इथे कंटिन्यू देखील करू शकता.